दापोली बस स्थानक आणि एसटी आगारातील डेरेदार वृक्ष प्रवाशांना सावली देत आहे. यांच्या सावलीतच अनेक प्रवासी आपली वाहने उभी करून पुढील प्रवासाकरिता एसटीने प्रवास करत असतात, तर अनेक पक्ष्यांचे ते माहेरघर देखील आहे. या वृक्षांची कटाई करण्याचा घाट आता दापोली आगाराने घातला आहे. याबाबत वृक्ष कटाई करू नये आणि आवारात किमान पन्नास वृक्षांची लागवड करावी, अगदी गरज भासल्यास काही झाडांचे फक्त फांद्यांचं कटिंग करण्यात यावं, औषधोपचार करण्यात यावे अशा स्वरूपाचं पत्र पर्यावरण प्रेमी प्रशांत परांजपे यांनी दापोली आगार व्यवस्थापक उबाळे यांना दिलं आहे. त्याप्रमाणेच रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी रत्नागिरी, दापोली तहसीलदार, रत्नागिरी जिल्हा एस टी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी, वन विभागाचे चिपळूण येथील अधिकारी यांना देखील याबाबतची लेखी विनंती करण्यात आली आहे. एकंदरीतच वातावरण बदलाचा फटका जगाला भेडसावत असताना सद्यस्थितीत दापोलीचं तापमान हे चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचत असताना बस स्थानक आणि आगारातील सावली देणाऱ्या आणि अनेको हजारो पक्ष्यांच्या आसऱ्याच्या वृक्षांची कटाई करण्याचा घाट दापोली आगार व्यवस्थापनाने घातला आहे. एकंदरीतच संपूर्ण प्रवासी वर्ग आणि पर्यावरण प्रेमींमध्ये नाराजीचा सूर आणि संतापाची लाट पसरत आहे. या वृक्षांची कटाई करू नये अशी कळकळीची विनंती लेखी पत्रानुसार केली आहे.